नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्ही पोचलो होतो मोदीनगर इथे आणि रूममध्ये आराम केल्यानंतर आमचं काही तिथे ट्रेनिंगसुद्धा होतं, ते कंप्लीट झाल्यानंतर चला म्हटलं कुठेतरी फेरफटका मारून येऊया. तर काकू म्हटलं नाही, आपण मंदिरात जाऊया. मोदीनगर इथे एक प्रसिद्ध मोठं मंदिर आहे आणि खरोखरच तिथे आतमध्ये एंट्री केल्यावर दोन्ही बाजूला गार्डन, उंचच उंच मंदिराचे कळस, खूप छान असं मंदिर होतं. आणि तिथे खूप छान प्रकारे, आणि नुसतंच मंदिरात एक देवता नव्हती तर अगदी सीता, राम, लक्ष्मण ह्यांचं मंदिर होतं. त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी गेलो, गणपती बाप्पाचं मंदिर होतं. त्याच्यानंतर शंकर पार्वती, राधाकृष्ण, असे बरेच मन म्हणजे मंदिरात आतमध्ये वेगवेगळ्या देवतांची स्थापना केली होती. आणि असं हे प्रकार मला म्हणजे तिथे पाहायला मिळालं आणि खूप छान वाटलं. प्रत्येक ठिकाणी इतकी स्वच्छता, क्लिनिंग, तिथले पुजारी, आतमध्ये फोटोग्राफीला अलाउड नव्हतं तरी पण लांबूनच काही व्हिडिओ शूट केले आणि आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं प्रत्येक देवतांचं. आणि तिथे गेल्या गेल्या तुम्ही बघू शकता राधाकृष्णाचं मंदिर आहे हे, आतमध्ये अलाउड नाही मोबाईलला. तर अशा प्रकारे खूप सारे मंदिरं आतमध्ये आहेत. राधाकृष्ण, त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं मंदिर, शंकर पार्वतीचं आणि राम लक्ष्मण आणि सीता, सीतामातेचं सुद्धा मंदिर होतं आतमध्ये, हनुमानाचं मंदिर, अशी वेगवेगळी मंदिरं तिथे पाहायला मिळाली. आणि हे मोदीनगर या ठिकाणी मोठं मंदिर आहे. कोरीव असं छान काम केलेलं आहे आणि उंचच उंच खूप मोठा परिसर आहे. कितीतरी एकरामध्ये हे मंदिर असावं असं माझा अंदाज आहे, कारण कडेने गार्डन वगैरे, बसण्यासाठी जागा, छान प्रकारे तलाव, पाण्याचे कारंजे केलेले आहेत. आणि हे म मोदी मंदिर असं म्हटलं जातं, म्हणजेच दिल्लीमध्ये एखादं विशिष्ट मंदिर आहे असं, म्हणजे खूप काही पाहायला आहे ठिकाणं. पण आम्ही ज्या जिथे आम्ही रूम केली होती, राहण्यासाठी जागा केली होती, त्या ठिकाणी म्हटलं काहीतरी नवीन गोष्टी पाहायला मिळतील. त्यामुळे उशीर झाला होता, थोडं उजेडाचंच जायचं होतं, पण आम्हाला पोहोचेपर्यंत सात साडेसात झाले. त्यामुळे एवढे चांगलं क्लिअर असं ब्राईटनेस नसल्यामुळे आम्ही शूट केलं. पण अशा प्रकारे मंदिर तुम्ही पाहू शकता. आणि सगळ्या देवदेवतांचं दर्शन घेतल्यावर निवांत बाजूला एका ठिकाणी बसलो आणि छान गप्पा मारत बसलो आणि खूप छान वाटलं आम्हाला. ते मंदिर खूप आवडलं. तुम्हालाही मंदिर आवडलं का? तुम्ही गेला होतात का दिल्लीमधल्या ह्या मोदीनगरमधल्या मंदिरात? तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि म्हणजे काही लोक आकर्षक रचनात्मक शैलीचं मंदिर आहे असं म्हटलं जातं. परिस परिसर खूप स्वच्छ आणि क्लीन होता. त्याच्यानंतर हे मंदिर आहे ना उत्तर प्रदेशाच्या मोदीनगर या ठिकाणी आहे, म्हणजे उत्तर प्रदेश म्हटलं जातं. आणि सांस्कृतिक आणि सामाजिक भूमिका या ठिकाणी बरेच सगळेजण कोणत्याही सणासुदीला इथे येतात. आणि हे मंदिर आकर्षक रचनात्मक शैलीचं आहे आणि परिसर व्यवस्थित राखलेला आहे आणि खूप शांतता, छान वातावरण होतं.